थोडं हळू हा.
नहीं हिला नहीं मैं.
आणि शहरातल्या मी डॉक्टर नसलो तरी मी ऑपरेशन करतो. केलं ना ऑपरेशन मोठा का अशी इकडे बसलेला आहे. आणि म्हणून या ठिकाणी मी आपल्याला हे व्ही आय पी कल्चर जे आहे, हे व्ही आय पी कल्चर आपल्याला मोडून काढायचं आहे. आणि म्हणून या व्ही आय पी कल्चर आपल्याला सर्वसामान्य लोकांना न्याय द्यायचा आहे. सर्वसामान्यांच्या आयुष्यामध्ये सोन्याचे दिवस आपल्याला आणायचे आहे. आमचा जन्म सोन्याचा चमचा घेऊन आला नसला तरी सुद्धा या तुमच्या सगळ्यांच्या जीवनामध्ये सोन्याचे दिवस आम्हाला आणायचे आहे.
अरे बाबू हिलो मत ना.
या लाडक्या बहिणीकडे आहे. मी मुख्यमंत्री असताना लाडकी बहीण योजना सुरू केली. काही लोकांनी त्याला विरोध केला, काही लोक कोर्टात गेले, काही लोकांनी म्हणाले योजना फक्त चुनावी जुमला आहे.
अरे आप मेरे को ना, अरे लाइव जा रहा ना, वहां से उठा लो ना.
मेरे को लाइव वाला काम नहीं करेंगे ना
परंतु तुमचा एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होता, आम्ही ठरवलं आणि ती योजना सुरू केली आणि ती योजना आता सुरू झालेली आहे.
हेलो. अरे उसमें बाहर ज़्यादा लाइट है, उसमें ज़्यादा लाइट है.
तुमची ओवाळणी दर महिन्याला भेटते तुम्हाला.
ये इतना मीडिया गंदा है ना, यहाँ पे देखो धक्के दे रहे. हाँ काम करो हाँ.
आणि म्हणून तुमची योजना
अरे वो धक्के बहुत दे रहे, जगह ही नहीं मूवमेंट करने को भी नहीं रखते साल टाइम पे आते.
कोणी माईक आला आला तरी बंद होणार नाही. लाडक्या बहिणीने इतिहास घडवलाय, इतिहास घडवलाय. या महायुतीला विधानसभेच्या निवडणुकीमध्ये एवढं बहुमत दिलं की आतापर्यंतच्या महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये कधी दोनशे बत्तीस जागा विधानसभेच्या आल्या नव्हत्या, त्या माझ्या लाडक्या बहिणींमुळे आल्या, लाडक्या भावांमुळे आल्या. आणि म्हणून मी तुम्हाला धन्यवाद देतो. आणि आम्ही तुम्हाला फक्त पंधराशे रुपयावर थांबवणार नाही, तुम्हाला स्वतःच्या पायावर आम्ही उभं करणार, स्वतःच्या पायावर उभा करणार. छोटा मोठा व्यवसाय तुम्हाला करता येईल. माझ्या सगळ्या लाडक्या बहिणी लखपती झाल्या पाहिजे, लखपती, यासाठी योजना आपण आणतो आहे. आणि म्हणून या ठिकाणी आपल्याला मनापासून शुभेच्छा देतो. लाडकी बहीण योजना आपण केली, लेक लाडकी लखपती योजना केली, एस टी मध्ये पन्नास टक्के सवलत दिली ना, पचास पन्नास टक्के सूट दिली ना एस टी मध्ये आपण महिलांना.
एस टी वाले म्हणाले, अरे तो तोट्यामध्ये जाईल, लॉसमध्ये जाईल. मी बोलो करून तर बघूया. आणि पन्नास टक्के सवलत दिल्यामुळे एस टी तोट्यात नाही गेली, नफ्यात आली, फायदा झाला. आणि आज माझ्या लाडक्या बहिणी ज्या आहेत त्या उच्च शिक्षणासाठी देखील आम्ही मुलींना शंभर टक्के फी मध्ये सवलत दिली.
क्या क्या तुमने तुमने बोले थे ना, दोनों दिखाओ, बराबर खड़े नहीं वो.
शेतकरी सन्मान योजना काढली, युवा प्रशिक्षण योजना सुरू केली, पण आशिष त्याच्यामध्ये थोडं अडचण आहे, युवा प्रशिक्षण मध्ये ते आपल्याला दूर करायची आहे. ते आपण केलं युवकांसाठी. अशा अनेक योजना आपण या ठिकाणी केलेल्या आहेत. आणि म्हणून प्रशांत कटरे एक विश्वासू चेहरा आहे. तुमच्यावर किती लोक उभे आहेत? चौतीस चौतीस लोक जे उभे आहेत या सगळ्यांना आपल्याला निवडून आणायचं आहे. आणि म्हणून चौतीसच्या चौतीस उमेदवारांना या ठिकाणी आपल्याला निवडून आणा. त्यांची नावं मी घेत नाही, परंतु जे आहेत त्या सगळ्यांना प्रत्येक उमेदवाराने नगराध्यक्षासाठी पण मत मागायचं आहे. एक मत आपल्यासाठी, दुसरं मत नगराध्यक्ष प्रशांत कटरे यांच्यासाठी मागणार ना आपण. प्रत्येकाने दोन दोन मत मागायची. आणि म्हणून प्रशांत कटरे एकदम सुशिक्षित, सुसंस्कृत आणि एक सभ्य सज्जन उमेदवार आपल्यासमोर आम्ही दिलेला आहे. आणि म्हणून या ठिकाणी त्यांचा विजय, मी एवढंच म्हणेन, शिवसेना का शेर आया है, शिवसेना का शेर आया, तू बाजू हट रे, यहाँ पर जीतने वाला है सिर्फ प्रशांत कटरे. ये वाघ तुम्हाला दिलाय आणि चांगला माणूस आहे, साधा आहे, सज्जन आहे. त्यांनी मला सांगितलं, बीमारी जड़ से हटा देंगे, लेकिन ये शहर का विकास भी जो है, इतने दुर, दुरावस्था है, रास्ते नहीं, धूल है, पब्लिक टॉयलेट नहीं, गार्डन नहीं, पानी नहीं, काही नहीं. याचा इलाज पण बोलतो जड़ से मैं करूंगा, जड़ से. आणि म्हणून मी नगर विकास मंत्री आहे. मी यापूर्वी पण या गोंदियासाठी नगर विकास विभागातून पैसे दिलेले आहेत. पाणी पुरवठा योजना, भुयारी गटर योजना, रस्ते, दिवाबत्ती, कचरा, कचरे का डंपिंग है ना, कचरे कचऱ्याचा प्रकल्प, यासाठी देखील मी नगर विकास मंत्री असल्यामुळे निधी कमी पडू देणार नाही.
कचऱ्याचं आपल्याला प्रोसेसिंग युनिट करायचं आहे, कचरा मुक्त गोंदिया करायचा आहे, प्रदूषण मुक्त गोंदिया करायचा आहे, भ्रष्टाचार मुक्त गोंदिया करायचा आहे. आणि म्हणून यासाठी तुम्हाला परिवर्तन घडवायला पाहिजे. प्रस्थापितांच्या विरुद्ध विस्थापित या ठिकाणी जे आलेले आहेत, हे प्रस्थापितांचे किती लाड करणार, किती वर्ष त्यांनी सत्ता गाजवली, पण गोंदियाची जी काय बर्बादी राही झाली ती तशीच आहे.
भेज दिया ऑफिस में,
आणि म्हणून एक नवीन चेहरा, एक नवीन टीम या गोंदियाच्या विकासासाठी आपल्याला दिली पाहिजे.
लिंक डाल दिया ऑफिस में मैंने.
आणि म्हणून मी जो शब्द देतो तो शब्द पाळतो. आशिष, तुमच्या विधानसभेत किती पैसे दिले? आशिष जयस्वाल यांच्या रामटेकमध्ये एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना दोन हजार कोटी रुपयाचा निधी दिला, दोन हजार. आणि म्हणून या गोंदियासाठी देखील कुठेही पैसे कमी पडू देणार नाही, हा शब्द मी तुम्हाला द्यायला आलो. आणि म्हणून या ठिकाणी चांगले रस्ते पाहिजे, प्यायला पाणी पाहिजे, भुयारी गटार योजना पाहिजे, शाळा पाहिजे, या ठिकाणी आरोग्य केंद्र पाहिजे, या ठिकाणी नाट्यगृह पाहिजे. हे मला आपल्या प्रशांत कटरे यांनी सांगितलंय. और क्या चाहिए? इंडोर स्टेडियम मुलांना खेळायला पाहिजे, मैदान पाहिजे, फुटपाथ पाहिजे.
हो, ते पण दाखवतो. लिंक जाते ना रे मग.
एक एक करोड़ रुपया मैंने अभी प्रधानमंत्री जी का जन्मदिन था ना, तभी नगर तेव्हा नगर विकास खात्याकडून एकनाथ शिंदेने सगळ्या नगरपालिकांना गार्डनसाठी एक एक करोड रुपया दिले, एक एक करोड़ रुपए दिले.
दाखवतो दाखवतो.
वो आ गया इधर क्या गायब कर दिया? अरे मैं देता है उसका इस्तेमाल होना चाहिए इधर. मैंने इतना निधि दिया है, वो गायब करने वाले कौन है, उनको ढूंढना पड़ेगा. हाँ, म्हाडाचे घर, झोपडपट्टी आहे का इकडं? झोपडपट्टी आहे ती नियमित करू, म्हाडाच्या माध्यमातून त्यांचा पुनर्विकास करू, त्यांना हक्काची घरं देऊ आपण. कारण नगर विकास मंत्री पण मी आहे, गृहनिर्माण मंत्री पण मी आहे.
दिले ना दोन दिवस.
आणि त्याचबरोबर आपण अरे आपण गोंदिया भंडारा पण
रुक जा, रुक जा, लाईव्ह चल रहा है, लाईव्ह चिल्लाइए.
समृद्धीमध्ये नागपूर मुंबई समृद्धी महामार्ग आहे, तेव्हा नागपूर गोंदिया पण आपण समृद्धीमध्ये घेतलेला आहे. तुमचा गोंदियाचा पण विकास होईल. ते डिपार्टमेंट पण M S R D C माझ्याकडे आहे. त्यामुळे मी जे बोलतोय ते करून दाखवणार, जे होणार तेच बोलणार. आणि म्हणून हे इन्फ्रास्ट्रक्चरची बात बात आहे. रेल्वे उड्डाणपूलचं काम धीमी गती से शुरू है, उसको आशीष जरा जोर लगाओ, रेल्वे मंत्रालयाशी बोलून ते रेल्वे पुलाचं काम करायचं आहे. दोन उड्डाण पूल आपल्याला पाहिजे ट्रॅफिक हे करायला. नगर परिषदची बिल्डिंग जुनी हो गई है. नगर परिषदच्या बिल्डिंगसाठी पण नगर विकास खात्यातून हा एकनाथ शिंदे पैसे देईल आणि चांगलं नगर परिषदेचं ऑफिस काम करेल. अंडरग्राउंड ड्रेनेज का बोल दिया ना मैं. आणि कुठला तरी एक कुठला एरिया आहे तिथं एकदा थोडा पाऊस पडला तर कोणचा आहे आणि तिथं पूर्ण पाव पाण्यामध्ये परिसर जातो, कोणचा एरिया आहे वो, तिथं पण आपण ड्रेनेजची व्यवस्था करू. पाऊस पडला तरी लोकांच्या घरात पाणी जाता कामा नये याचा देखील व्यवस्था आपण करूया करूया आपण. इलेक्ट्रिसिटी जो बिजली की तार है उसको अंडरग्राउंड करना है, अंडरग्राउंड करना है, उसके लिए निधी चाहिए, बरोबर. आणि म्हणून कुठला एक रस्ता आहे तुमचा रेल्वे स्टेशनकडे जाणारा, खूप छोटा, ॲम्ब्युलन्स पण जात नाही, तो रुंदीकरण करायला पाहिजे. त्यांना देखील आपण पुनर्वसन करू, घरं देऊ आणि त्यानंतर त्यांचं हे करू. आणि म्हणून काही लोक म्हणाले इकडे या ठिकाणी की शिवसेना शिवसेना खरी शिवसेना आणि खोटी शिवसेना. मी आपल्याला एकच सांगतो, आपली शिवसेना बाळासाहेबांच्या विचारांची आहे. शिवसेना ही बाळासाहेबांच्या विचाराची आपण पुढे नेतोय. म्हणून महाराष्ट्रामध्ये विधानसभेमध्ये आपण ऐंशी जागा लढवल्या आणि साठ जागा जिंकल्या, साठ जागा जिंकल्या. आणि उबाठाने एकशे दहा लढवून वीस जागा जिंकल्या. मग खरी शिवसेना कोणाची आहे, धनुष्यबाण कोणाचा आहे, हे सांगण्याची आवश्यकता नाही. आणि म्हणून बाळासाहेबांच्या विचारांची शिवसेना, धनुष्यबाणाची शिवसेना, खरं म्हणजे त्याचाही उमेदवार प्रशांत कटरे आहे. आणि म्हणून मी आपल्याला मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. अवर्ग नगर परिषद आहे, या ठिकाणी थोडे पैसे जास्ती लागतील, परंतु ते देण्याचं काम आपण करूया. इथं बारमाही नद्या आहेत, पाणी टंचाई आहे आणि म्हणून वाढीव पाणी पुरवठ्यासाठी ज्या योजना कराव्या लागतील त्या नगर विकासच्या माध्यमातून आपण करूया आणि ते देखील पाण्याचं काम आपण करू. त्या ठिकाणी गोंदियामध्ये लघु उद्योजक आहे ते आपल्या इकडे थांबले पाहिजे, बरोबर आहे. आणि त्यांना देखील जे काही सोयी सुविधा आहे त्या देखील देण्याचं आपण काम करू, कारण रोजगार वाढला पाहिजे, लोकांच्या तरुणांच्या हाताला काम मिळालं पाहिजे, माझ्या लाडक्या तरुणांच्या हाताला देखील काम मिळालं पाहिजे.
अरे पब्लिक दिली तू पब्लिक नाही देते. शेवटी टॉप मध्ये. ओके. हे राहू दे इंस्टा फ्रेम.
आणि म्हणून त्यासाठी कटरे, आपले डॉक्टर कटरे बिलकुल काम करतील.
हॅलो, इंस्टा फ्रेम अशीच राहू दे की टाईट करू?
आणि त्यांचं बघा, एक साधा माणूस आहे, सज्जन आहे, आणि लोकांनी इतके वर्ष जे काय नगराध्यक्ष बघितले ते आता त्यांना आपल्याला बदलायचं आहे.
हां, हो.
आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की भ्रष्टाचार के नाम से फर्जी दस्तखत के मामले में जेल गए उम्मीदवार को आप चाहेंगे या स्वच्छ चारित्र्य का डॉक्टर कटरे चाहिए? सांगा कोण पाहिजे? आणि ज्यांचा नगराध्यक्ष काळ विवादात गेला, भांडणात गेला, त्यांना तुम्ही पुन्हा मतदान करणार का डॉक्टर कटरेंना करणार? जोरात बोला. धनुष्यबाणाला मतदान करणार? आणि आणि हे सगळे जे आहे, हे सगळे जे विषय घेतले मी, हे सगळे विषय या ठिकाणी मार्गी लावणार. हा तुम्हाला शब्द आहे, डॉक्टर प्रशांत कटरे हा अतिशय उत्कृष्ट नगराध्यक्ष म्हणून काम करेल, हा शब्द मी द्यायला आलो आहे. डॉक्टर कटरे आणि त्यांची चौतीस लोकांची टीम, त्याच्या पाठीशी हा एकनाथ शिंदे उभा आहे. आणि एकनाथ शिंदे एकदा शब्द देतो तो पाळतो. एक तो मैं कमिटमेंट करता नहीं, लेकिन एक बार मैं कमिटमेंट कर दी तो फिर खुद की भी नहीं सुनता. आणि म्हणून गोंदियात तुम्हाला दोन तारखेला मतदान करायचं आहे. दोन मिळेल तुम्हाला, पण दोन तारखेला फक्त तुम्ही मतदान नाही करणार, तर गोंदियाच्या भविष्याचा फैसला तुम्ही करणार आहात. गोंदियाच्या भविष्याचा फैसला तुम्ही करणार आहात. आणि काय कसं करायचं?
हां,
धुळीचं साम्राज्य ठेवायचं, घाणीचं साम्राज्य ठेवायचं का रस्ते तुटले फुटलेले ठेवायचे?
हो, ठीक आहे.
गटार नाही, पाणी नाही, रस्ते नाही.
हे बदलायचं आहे ना तुम्हाला? हे बदलने का है ना? परिवर्तन लाने का है? परिवर्तन आणायचं आहे तुम्हाला. परिवर्तन आणायचं असेल तर तुम्हाला बदल घडवायला पाहिजे. आणि म्हणून तुम्हाला माहित आहे, एकनाथ शिंदे शब्द देतो तो पाळतो. जसा लाडकी बहीण योजना शब्द दिला तो पाळला. या पुढे देखील कधीही तुमची योजना बंद होणार नाही हे मी सांगितलेलं आहे. आणि म्हणून जो शब्द मी देतो तो पाळतो. आणि म्हणून माझा माझ्यावर विश्वास ठेवा. बघा, पहिल्यांदा तुमच्या समोर एक अतिशय चांगला अभ्यासू, ज्याला या ठिकाणी विकास करायची, विकासाचा अनुभव आहे, त्याला तुम्ही प्रशांत कटरे यांना मतदान करणार आहात. आणि म्हणून बाकी सगळे विषय जे आहेत हे बाजूला ठेवा आणि आता एक नवीन सुरुवात तुम्ही करा. एक नवीन पहाट या गोंदियामध्ये उगवा. विकासाला मत द्या. शिवसेनेला मत म्हणजे विकासाला मत, शिवसेनेला मत म्हणजे धनुष्यबाणाला मत. आणि म्हणून धनुष्यबाण, धनुष्यबाण, धनुष्यबाण हे लक्षात ठेवा. तुम्हाला कधीही डॉक्टर प्रशांत कटरे सबका काम करेंगे ना, सगळ्यांचं काम करणार बिलकुल. पहिले लोक मिळते थे क्या? पहिले नगराध्यक्ष पहिले लोक भेटत होते, पण प्रशांत कटरे तुम्हाला भेटणार, तुमच्याशी बोलणार, तुमच्या समस्या सोडवणार, हा शब्द मी तुम्हाला देतो. एवढे लोक गोंदियामध्ये पहिली बार आले, एवढे कार्यकर्ते माझ्या लाडक्या बहिणी भाऊ सगळ्यांनी ठरवलं तर येत्या दोन तारखेला समोरच्या लोकांचं डिपॉझिट गुल झाल्याशिवाय राहणार नाही. आणि मग आणि आपल्याला जिंकायचं, विजयाचा गुलाल उधळायचा, विजयाचे फटाके फोडायचे आणि तीन तारखेला या ठिकाणी हा एकनाथ शिंदे तुमच्या सोबत गुलाल उधळायला, फटाके फोडायला, आनंद साजरा करायला आल्याशिवाय राहणार नाही हा शब्द देतो. माझ्या लाडक्या बहिणींना माझी एवढीच विनंती आहे. बघा, लाडक्या बहिणींचं आम्ही सगळं ऐकतो बिलकुल. लाडक्या बहिणींचं काही प्रॉब्लेम असेल, आम्ही बघा आरोग्य विभाग आपल्याकडे आहे, आम्ही एक योजना केली, माता सुरक्षित तर कुटुंब सुरक्षित. कारण या लाडक्या बहिणी आपल्या तब्येतीकडे लक्ष देत नाही. तीन कोटी महिलांची तपासणी केली, तीन कोटी महिलांची.
आणि त्याच्यामध्ये दहा ते अकरा हजार आमच्या लाडक्या बहिणींना काही ना काही काही ना काही अशा प्रकारचे आजार निघाले. पण तपासणी केल्यामुळे त्या आजारावर आपल्याला उपचार करता आला आणि दहा अकरा हजार माझ्या लाडक्या बहिणींना बरं करता आलं, त्यांचं कुटुंब सुरक्षित ठेवता आलं. याचा आनंद तुमच्या या भावाला, एकनाथ शिंदेला. आणि म्हणून मी मुख्यमंत्री होतो तेव्हाही कार्यकर्ता म्हणून काम केलं, आता उपमुख्यमंत्री म्हणून देखील मी कार्यकर्ता म्हणून काम करतोय. आणि म्हणून माझ्या सर्व लोकांना सांगतो, हा मालक आणि नोकराचा पक्ष नाही, हा कार्यकर्त्यांचा पक्ष आहे, कार्यकर्त्यांचा सन्मान वाढवणारा पक्ष आहे. आणि म्हणून मी आपल्याला सांगतो, आता तुम्ही एकनाथ शिंदे बनून काम करा, एकनाथ शिंदे बनकर काम करो. गाव घरा घरामध्ये जा, लोका लोकांमध्ये जा, शिवसेना वाढवण्याचं काम करा, शिवसेनेचा मान वाढवण्याचं काम करा. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगेन की माझ्याकडे अनेक पदं आली, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, नगरविकास मंत्री, M S R D C मंत्री, खूप मंत्रीपद आली, परंतु सगळ्यात मोठं पद मला कुठलं मिळालं सांगू? माझ्या या महाराष्ट्रातल्या तमाम लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ ही मोठी पदवी मला मिळाली, याचा सगळ्यात जास्त आनंद आहे. आणि म्हणून माझ्या लाडक्या बहिणींना एकच विनंती आहे, एकच विनंती आहे की येणाऱ्या दोन तारखेला आपल्या आयुष्यामध्ये बदल घडवायचा असेल, जसं लाडकी बहीण योजना आपल्याला मिळाली तसं आपल्या गोंदियाचा विकास करायचा असेल, आपल्या मुलाबाळांचं भवितव्य बदलायचं असेल, चांगलं शिक्षण, आरोग्य, रस्ते, पाणी, दिवाबत्ती, उद्यान, मैदान सगळं जर पाहिजे असेल तर माझ्या लाडक्या बहिणींना एकच विनंती, तुम्ही जसं विधानसभेमध्ये आपल्या घरच्या सर्व मंडळी गोंदियाच्या नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये दोन तारखेला करायचं आहे, धनुष्य बाणासमोरचं बटन दाबायचं आहे आणि धनुष्य बाणाला विजयी करायचा आहे, ही विनंती आपल्याला करतो. आणि तुम्ही जे जे सांगाल ते यापुढे या नगरासाठी नगर विकास खात्यातून काही निधी कमी पडू देणार नाही, हा शब्द तुमच्या भावाचा. आणि म्हणून मी आपल्याला सगळ्यांना शुभेच्छा देतो. आज आझाद समाज पार्टी सोबत अलायन्स झालेले आहे, याचे दोन उमेदवार आहेत, त्यांना देखील आपण सगळ्यांनी मदत करा, पूर्ण पॅनल आपण निवडून आणा. प्रभाग क्रमांक आठ मध्ये ना, प्रभाग क्रमांक आठ, आणि हे सगळे उमेदवार जे आहेत यांची नावं मी घेतो असतो दोन मिनिटांमध्ये.